नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. बांधवांनो, राज्यामध्ये आजपासून भाग बदलत आणि तुरळक ठिकाणी पावसाला सुरुवात झाली आहे. तीर्थपुरी असेल, शहागड पट्टा असेल आणि मोजक्या ठिकाणी अशा बरेचसे भाग आहेत, त्यांची नावं घेतली तर व्हिडिओ त्याच्यामध्येच पूर्ण होईल. अशा ठिकाणी आज चांगला पाऊस झाला आहे. पण राज्यातल्या उर्वरित भागामध्ये ज्या भागामध्ये चांगल्या पद्धतीने पिकं सुकत आहेत, अक्षरशः माना टाकून द्यायची वेळ त्या पिकांवरती आलेली आहे. मान्य आहे 22 आणि 23ला राज्यामधल्या बहुतांश भागाला त्यांनी सोडलेला आहे, पण त्याच काळामध्ये बऱ्याच भागामध्ये वातावरण सक्रिय होऊन सुद्धा पाऊस सक्रिय झाला होता आणि आवर्षणग्रस्त भागांना सपशेल त्याने सोडलेलं आहे. या काळामध्ये याच 29 आणि 28च्या काळामध्ये हे भाग पुन्हा एकदा घेणार आहे आणि त्याचबरोबर दिनांक 27 तारखेपासून दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये चांगली हजेरी देखील लावणार आहे. मित्रांनो, वातावरणाचा जो बदल आहे, वातावरणामध्ये जे घटना घडत आहेत या घटनामध्ये पाहायला गेलं तर तसेही आवर्षणग्रस्त प्रणालींना येत्या 2 ते 3 दिवसात दिलासा मिळणार आहे. मान्य आहे एका दिवसात सगळे गाव तो घेणार नाही आहे, पण दिनांक 27, 28 आणि 29 त्याचबरोबर आज संध्याकाळची 26 जून ही मध्यरात्रीसुद्धा नागपूर असेल, अमरावती असेल तर बहुतांश ठिकाणी हा पाऊस होणार आहे. 27, 28 जूनला विदर्भ मराठवाड्यामध्ये हजेरी लावणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात नाशिक असेल, पुणे परिसर असेल, अहमदनगर परिसर असेल, सांगली सोलापूर परिसर असेल, हा टप्प्याटप्प्याने ह्या 3 दिवसात तो घेणार आहे. पण याच काळामध्ये जालना, बीड, परभणी, परळी वैजनाथ, लातूर, त्याचबरोबर चाकूर भाग, त्याचबरोबर केज, अंबाजोगाई, वडवणी, माजलगाव पट्टा, नाशिकचा इगतपुरी, चांगतपुरी, येवला, देवळा या भागामध्ये भाग बदलत या 3 दिवसामध्ये संपूर्ण गावं कव्हर करेल अशी आशासुद्धा आहे आणि मॉडेलनुसार तसं चित्रीकरण स्पष्ट देखील दिसतंय. अमरावतीच्या बऱ्याच भागामध्ये पावसाला अजूनही विश्रांती आहे. बऱ्याच असे गावं आहेत की त्यांना 12 तारखेपासून पाऊस नाही. अशा गावांची प्रतीक्षा दिनांक 23 जूनपर्यंत पूर्ण होण्याचे चान्सेस भरपूर आहेत. मित्रांनो, आशा सोडू नका, दिलासा सोडू नका, धीर देखील सोडू नका, परंतु याच काळामध्ये तुमच्या पिकांना, आपल्या सगळ्यांच्या पिकांना जीवदान देणारं पाणीसुद्धा याच भागामध्ये याच काळामध्ये पडणार आहे. मान्य आहे की 27, 28, 29 यापैकी तुम्हाला कोणती एक तारीख फिक्स आहे, पण वातावरणच असं आहे की ते भाग बदलत पडत आहे. या ढगांमध्ये मायक्रॉनची जाडी जर बघितली तर 40 पासून ते 80 मायक्रॉनपर्यंत ही बाष्पकणांची, सूक्ष्मकणांची ही जाडी आहे. जोपर्यंत पाण्याचा एक थेंब बनत नाही तोपर्यंत 80 मायक्रॉन ही जाडी असते नसते. 80 मायक्रॉनच्या पुढे ढगांची जाडी जर बनली ती पाण्याच्या मध्ये रूपांतर होते. राज्यामध्ये उद्यासुद्धा विखुरल्या स्वरूपाचे ढग किंवा पाण्याचे निळसर ढगसुद्धा आज जसे 26 तारखेला आले आहेत बहुतांश भागामध्ये, अशा पद्धतीनं उद्याही येणार आहे. गरमीसुद्धा ह्या 1-2 दिवसात चांगली असणार आहे आणि काही भागामध्ये जसं की पश्चिम महाराष्ट्र असेल आणि विदर्भामध्ये असेल दिनांक 28 पासून पाऊस आणि वारे दोन्ही सोबत असणार आहे.
काही ठिकाणी कामापुरता पाऊस पडणार आहे, काही ठिकाणी अपेक्षेपेक्षाही चांगला पाऊस पडणार आहे, पण अशी कंडिशन आहे. मित्रांनो, ही जी माहिती मी तुम्हाला देतोय याच्यापेक्षाही सविस्तर माहिती आपण लाईव्हमध्ये दिली आहे, पण ज्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत वातावरणासंदर्भात त्यामुळे हा शॉर्टकट लाईव्ह येतोय. तर बहुतांश भाग म्हणजे आपण सुरुवात करूयात पश्चिम महाराष्ट्रापासून. दिनांक 27 आणि 28 हा अहमदनगर असेल, पंढरपूर परिसर असेल, मोहोळ, सातारा, सोलापूर, सांगली पट्टा असेल, कोल्हापूरसुद्धा याच्यामध्ये येतो आणि कर्नाटकचा बेळगाव वगैरे भाग देखील याच्यामध्ये येतोय. नंदुरबार, शहादा, धुळे, जळगाव हा भाग देखील याच्यामध्ये येतोय. छत्रपती संभाजीनगरचा कन्नड, सिल्लोड तसेच बिडकीन, पैठण आणि वैजापूर हे देखील भाग घेतले जाणार आहेत. त्याचबरोबर बदनापूर परिसर, जालना परिसर, जालन्यामधल्या सर्व तालुक्याला दिनांक 27 आणि 28 आहे. तुम्ही कमेंट 27ला करताल की पाऊस नाही आला म्हणून 28 ते 29 तारखेपर्यंत वेटिंग करावं लागणार आहे. त्याचबरोबर बीडच्या सर्व तालुक्यामध्ये उद्यासुद्धा पाऊस होणार आहे. यामध्ये काही 10-15 गावं जर सुटली तर त्यांना 29 तारखेपर्यंत हे भाग पूर्ण घेतील. अशीच कंडिशन नांदेडची राहणार आहे आणि 26 तारखेला मध्यरात्री अकोला, अमरावती हे देखील घेईल, पण यांच्या भागामध्ये 28 पासून चांगला पाऊस अपेक्षित आहे. मित्रांनो, जे 22-23ला झाले ही कंडिशन 30 तारखेपर्यंत होणार नाही आहे, पण काही गावांना तुमच्या जवळ जर पडला 2 किलोमीटर अंतरावरती, 10 किलोमीटर अंतरावरती किंवा तुमच्या आजूबाजूचे 10-12 खेडे जर सोडले असतील त्या सोडलेल्या खेड्यांनी फक्त 30 तारखेपर्यंत धीर धरायचा आहे, कारण की पावसाची चांगली बॅटिंगसुद्धा उद्यापासून स्टार्टअप होते, म्हणजे 27 जूनपासून स्टार्टअप होते, ती 31 तारखे ते 1 जुलैपर्यंत आहे. मित्रांनो, तुमचं म्हणणं बरोबर आहे, कारण की सर्वदूर पाऊस सांगा आम्हाला, असा भाग बदलत सांगू नका, पण ती कंडिशन आपल्याला अजूनही आणखीन टायमिंग आहे, ती म्हणजे 8 जुलैपासून ते स्टार्टअप होणार आहे. प्रत्येक पौर्णिमाला आणि अमावस्याला ही भरती आऊटी येते, त्यामध्ये लो प्रेशर आणि हाय प्रेशर बनत आहे. मान्सून अजूनही बळकट नाही आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये तो पहिले एका इळामध्ये संपूर्ण तालुके, जिल्हे वगैरे गावं घ्यायचा, ती कंडिशन अजूनही 6 जुलैपर्यंत नाही आहे. पण ह्या काळामध्ये दिनांक 27 आणि 28ला या काळामध्ये तुमचे सगळे भाग व्यापेल अशी कंडिशन महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा बनते आहे. मागच्या 22 जूनला आणि 23 जूनला जसे अपवाद घडलेत की पाण्याचे थेंब पडायचे, जोरदार सरी देखील कोसळायचा आणि आमचा भाग सतत सोडत असल्यामुळं तो पुन्हा आमच्या भागांना सोडायचा, ही कंडिशन नाही आहे. मित्रांनो, ही जरी कंडिशन तुमची 29 तारखेपर्यंत होत असली तर आपण 30 तारखेला कृत्रिम पावसाचा प्रयोग देखील करणार आहेत. कृत्रिम पावसाचा प्रयोग उद्याही आम्ही एका ठराविक ठिकाणी करणार आहोत, त्याचाही व्हिडिओ याच चॅनलवरती आपण अपलोड करणार आहोत. त्यामुळे मी तर कधीच तुम्हाला चॅनल फॉलो करा किंवा सबस्क्राईब करा हे असं म्हणणार नाही आहे, पण मित्रांनो जो विश्वास आहे तो विश्वास जो तुमच्या मनामधून उतरत चालला आहे त्याला मात्र ही 30 तारखेपर्यंत पूर्ण विश्वास तुमचा वापस येणार आहे हे मला ठाऊक आहे. आणि ज्या मित्रांना चुकीच्या कमेंट करायचे त्यांना बिनधास्त करू द्या. ज्या मित्रांना काही अपेक्षा असतील, काही विचारायचं असेल देखील करूया. आता मी स्वतः तोडकर हवामान अंदाजमधून THFS वेदरमध्ये ट्रान्सफर झालो आहे, त्यामुळे जेवढं मला पेमेंट आहे तेवढंच मला बोलावं लागणार आहे. मात्र लाईव्हला आपल्याला कुठलीही पाबंदी नाही आहे, ज्यामध्ये प्राईम मेंबरशिप मित्रांची पेमेंट त्यांनी भरलेलं आहे THFS वेदरला, त्या पेमेंटच्या थ्रू त्यांना ते लाईव्हची मार्गदर्शन देखील करणार आहेत. त्यांच्यासाठी सुद्धा आपण लाईव्ह घेतो आणि सर्वांसाठी सुद्धा लाईव्ह घेतोय. पण येत्या काळामध्ये तुम्हाला अजूनही थोडक्यात सांगतो, उद्याची जी कंडिशन आहे ती दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये, त्याचबरोबर दक्षिण महाराष्ट्र म्हणजे लातूरपासून नांदेड, नांदेडपासून यवतमाळ, हिंगोली, वाशिम, बुलढाणा जिल्हा, यवतमाळ, त्याचबरोबर इकडे पश्चिम महाराष्ट्रातले सर्व जिल्हे आणि खानदेशला मालेगाव, नाशिकचा मालेगाव, नंदुरबार, धुळे ह्या भागामध्ये आहे. 28, 29 ही जालन्याच्या उत्तर भागामध्ये भोकरदन, जाफराबाद, जळगाव असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल, हिंगोली वगैरे भागामध्ये ही कंडिशन असणार आहे. त्याचबरोबर आणखीन पूर्व विदर्भाला आणि पूर्व मराठवाड्यातले जे काही जिल्हे आहेत त्यामध्ये हिंगणघाट असेल, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, त्याचबरोबर अकोल्यापर्यंतची मजल ही 28 तारखेपासून स्टार्टअप होते. त्यामुळे काळजी कोणीही करू नका. ढगांचा पाण्याचा मुसळधारपणा आणि बारीक दमदारपणा हा ढगांच्या जाडीवरती अवलंबून असतो. जसं आपण एखादा गज असेल किंवा एखादं स्टील असेल, जसं आपण लोखंड म्हणतो, त्याची जाडी mm मध्ये मोजली जाते, तसं ढगांच्या बाष्पकणांची जाडी मायक्रॉनमध्ये मोजली जाते. त्या मायक्रॉनला किती टक्के पोटॅशियम सल्फेट किंवा नायट्रोजन आयोडाईड, सोडियम आयोडाईड लागतंय हे आपल्यापर्यंत त्याचा अभ्यास आपण पूर्ण केलेला आहे. त्यामुळे कृत्रिम पावसाचा प्रयोगसुद्धा आपण त्या भागामध्ये करू शकतो, तोही विनामूल्य आणि व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून. व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळे इथेच थांबतो आहे आणि सगळ्यांनी तो लाईव्ह पाहायचा आहे. याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये एक ग्रुपची लिंक दिली आहे, ती तुमच्या स्टेटसमध्ये असणार आहे आणि त्याचबरोबर लाईव्हची लिंकसुद्धा याच कमेंट बॉक्समध्ये देतोय, किंवा वरती येणार असणारं जे I button आहे त्यावरती जाऊन तुम्ही तो ग्रुप जॉईन करू शकता किंवा तो लाईव्ह पाहू शकता. सगळ्यांना पुन्हा एकदा जय शिवराय, धन्यवाद, जय श्रीराम.